तुम्ही ऐका ऐका तर मी काय म्हणतो ते ऐकत नाही ना तुम्ही. आपण एक ऐका, जे अध्यक्षांनी जसं सांगितले त्या पद्धतीने ज्या चिठ्ठ्या ऐका, ज्या ज्या नाही नाही ऐका, ज्या ज्यांनी ज्या ज्यांनी सदस्यांनी चिठ्ठीनी पाठवलेले सिरियल प्रमाणेच नावं घेतली जाणार आहेत. तुम्ही जर ऐका, प्रत्येक सदस्य उठून जर मधी म्हणला तर तसं होणार नाही. अध्यक्षांकडं ज्या ज्या लोकांनी
सर, ते अध्यक्षांना विचारून निर्णय घेऊ म्हणा. सध्या चिठ्ठीप्रमाणेच चालणार,
सध्या ऐका,
प्रथेप्रमाणे चालणार, प्रथा पण आहे.
सध्या ज्या प्रथेप्रमाणे आहे, ज्या चिठ्ठीप्रमाणे घ्यायचे त्याच पद्धतीने घेणार आहे. जो निर्णय घेणार आहे ते अध्यक्ष घेतील, जो निर्णय घेणार आहे ते अध्यक्ष घेतील. सध्या ज्या चिठ्ठीप्रमाणे चाललेलं आहे त्याप्रमाणेच घेतली जातील. आहे आहे आहे.
हा, बंद केलाय माईक. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी या आपल्यामार्फत औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधितो. सुपट.
अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती 235 लोक निवडून आले आहेत आणि या सदस्यांना जर न्याय मिळाला नाही तर मला वाटतं त्यांच्यावर सभागृहात जाताना त्यांचे मुद्दे सुटले नाही किंवा त्यांनी काही मांडलंच नाही तर मतदारसंघाचे लोक विचारतील त्यांना की सभागृहात काय झालं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण आमदाराच्या संख्येप्रमाणे संधी दिली पाहिजे. प्रस्तावावरही चर्चा करताना तुम्ही अर्धा टाईम विरोधी पक्षाला, अर्धा टाईम सत्ताधारी पक्षाला, अर्धा वेळ जर सत्ताधारी पक्षाला दिला तर 235 आमदार आहेत. माझी विनंती आपल्याला आहे की आमदाराच्या संख्येप्रमाणे वेळ दिला पाहिजे, आमदाराच्या संख्येप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. आणि नाही नाही माझा नाही एक मिनिट, आता माझी विनंती आपल्याला आहे, माझी विनंती सर्व आमदाराकडनं आपल्याला आहे की सत्ताधारी माझं जे जनादेश आहे तो जनादेश आहे, त्या आमदारांना आपल्या मतदारसंघात जायचं आहे, त्यांनी एक प्रश्न मांडला नाही तर त्याची जनता काय विचारेल त्यांना, काय म्हणेल त्यांना? तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारेल की तुम्ही शांत का बसले. शेवटी शेवटी त्यांनाही तेवढाच अधिकार आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सत्ताधारी पार्टीच्या आमदारांना विरोधी पार्टीच्या आमदारांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यांचा तो अधिकारच आहे. पण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना सुद्धा सारखा न्याय मिळाला पाहिजे आणि त्या सर्व आमदारांना बोलू दिलं पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे.